केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी आवश्यक असणाऱ्या केंद्रीय विद्यालयाचा प्रश्न येत्या वर्षभरात मार्गी लागेल. त्यासाठी जिल्हा प्रशासनानं 2 जागा सुचवल्या असून केंद्रीय समितीच्या पाहणी आणि मान्यतेनंतर केंद्रीय विद्यालयाचं काम येत्या वर्षभरात मार्गी लागेल, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी आज दिली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह खाते प्रमुखांच्या आढावा बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. भविष्यातील हवाई सेवेचा वाढता व्याप लक्षात घेऊन उजळाईवाडी विमानतळाची धावपट्टी 3000 मीटरपर्यंत वाढवण्यात येणार आहे. तसंच टर्मिनल बिल्डिंगमध्ये एरोब्रिजची सुविधाही उपलब्ध करून दिली जाणार असल्याचं खासदार महाडिक यांनी स्पष्ट केलंय. खासदार धनंजय महाडिक यांनी आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह विविध विभागांच्या अधिकारी यांची आढावा बैठक घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमांमध्ये कोल्हापूर जिल्हा राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आल्याबद्दल खासदार महाडिक यांनी जिल्हाधिकारी येडगे यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. यानंतर झालेल्या आढावा बैठकीत कोल्हापुरातील केंद्रीय विद्यालय, कोल्हापुरी चप्पल क्लस्टर योजना, विमानतळ विस्तारीकरण आणि आधुनिकीकरण, वन विभागाच्या जमिनीतून जाणारे रस्ते या प्रमुख विषयांवर सुमारे 1 तास सविस्तर चर्चा झाली. बैठकीनंतर बोलताना खासदार महाडिक यांनी याबाबत माहिती दिली आहे. कोल्हापुरात केंद्र सरकारच्या कर्मचारी यांच्या मुलांसाठी केंद्रीय विद्यालय व्हावं म्हणून आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा केलाय. सध्या केवळ पुणे आणि बेळगाव इथंच केंद्रीय विद्यालय आहे. त्यापाठोपाठ कोल्हापुरातही केंद्रीय विद्यालय होण्यासाठी आपण केलेल्या प्रयत्नांना यश आलं असून शासनानं त्याला मान्यता दिली आहे. त्यादृष्टीनं कोल्हापुरात 2 ठिकाणच्या जागा प्रशासनानं सुचवल्या आहेत. केंद्रीय समितीनं जागेची पाहणी करून त्याला मान्यता दिल्यानंतर हा प्रश्न येत्या वर्षभरात मार्गी लागेल, असं खासदार महाडिक यांनी सांगितलं. कोल्हापुरातील उजळाईवाडी विमानतळावरून 15 मे पासून हवाई सेवेचा विस्तार होतोय. लवकरच हैदराबाद आणि बेंगलोर या 2 नवीन मार्गावर विमानसेवा सुरू होतीये. चालू वर्षाच्या अखेरीपर्यंत आणखी काही प्रमुख शहरं कोल्हापूर हवाई सेवेनं जोडली जातील. त्यामुळं भविष्यातील हवाई सेवेची वाढती व्याप्ती लक्षात घेता विमानतळाचं विस्तारीकरण करण्यात येतंय. सध्या विमानतळाची असणारी धावपट्टी 2300 मीटरवरून 3000 मीटरपर्यंत वाढवण्यात येईल. तसंच एरोब्रिजची सुविधाही उपलब्ध करून दिली जाणार आहे, असंही खासदार धनंजय महाडिक यांनी स्पष्ट केलं. जिल्ह्याच्या दुर्गम डोंगरी तालुक्यातून वनविभागाच्या हद्दीतून 6 रस्ते गेले आहेत. हे रस्ते नागरिकांच्या वापरात येण्यासाठी PWD, वनविभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्यासोबत बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावू, असं खासदार धनंजय महाडिक यांनी नमूद केलंय. यावेळी विमानतळ प्राधिकरणाचे संचालक अनिल शिंदे, जिल्हा परिषदेच्या प्रकल्प अधिकारी सुषमा देसाई, माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांच्यासह विविध खात्यांचे अधिकारी उपस्थित होते.